नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मस्त संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर आज जरा पावसाला थोडासा म्हणजे आराम आहे, कारण काल आम्हाला म्हणजे दोन चार दिवसापासून बराच पाऊस चालू होता. तर आज जरा थोडं म्हणजे बंद आहे पाऊस, तर त्यामुळं म्हणलं चला आता आता चहा पाणी पण झाला आणि आज मस्त असं आम्ही चुलीवर स्वयंपाक बनवणार आहे. तर खूप दिवसांपासून जरा म्हणजे पाऊस चालू होता, त्यामुळं बाहेर स्वयंपाकाला काही एवढं म्हणजे हे नव्हतं. त्यामुळं आज म्हणलं चला एकदम साधी सोपी रेसिपी तुमच्याशी शेअर करावी. आणि एक दिवस आम्ही म्हणजे पावसाचा व्हिडिओ काढला, त्या दिवशी एका ताईने आम्हाला कमेंट पण केली की ताई घासाची भाजीची रेसिपी दाखवा म्हणून. तर म्हणलं चला त्या ताईंनी एवढी आपल्याला म्हणजे कमेंट केली आणि त्यांच्या कमेंटला उत्तर म्हणून आपण आज मस्त अशी घासाची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर चला मी आता लगेच सुरुवात करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शंभू चल, आपल्याला काय बनायचं आज? शंभू भाजी खायची तुला? चल अरे बोल बोल चल ना. तर आले आता वावरामध्ये घासाच्या आणि मस्त भाजी झाली बघा आपली हिरवीगार, आणि पाऊस पण झालेला आहे. तर आपल्याला घासाची भाजी खुडून घ्यायची आहे. तर खुडून म्हणजे मी आता थोडस हा भाजी घ्यायची आपल्याला. शंभू आणि मी आलेली आहे, शंभू नको ना. तर बघा आपल्याला अशी मस्त शेंडा शेंडा अशी भाजी खुडून घ्यायची आहे. तर मी विळा घेतलेला आहे आणि विळ्याने मस्त असे एक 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 शेंडा मला असा मस्त घ्यायचा आहे. आणि ही घासाची भाजी म्हणजे गावरान घास टाकलेला आहे आम्ही, त्यामुळं गावरान घासाची भाजी एकच नंबर लागते खायला. तर आज आम्ही मस्त घासाची भाजी बनवणार आहे. तर आता भाजी पण आणली आणि आता मी चूल पेटून घेऊ राहिले. तर जरा थोडंसं ओलं होतं त्यामुळं थोडा टाइमच लागणार आहे. आणि मम्मीचं चाललेलं आहे तिकडं भाजी निसून घ्यायचं काम.
भाजी निसून घेते अश्विन, मी आवर आता पटापटा.
बरं बरं चूल पेटी ते मी तवर तुमची भाजी निसून होईल.
हा ना, निसून घेते आता. कसं पावसात धुवून नाही गेले ती, पण मग थोडं पाऊस लय झाला ना.
पाऊस लई झाला ना आपल्याला काल.
वासराला धारूला
तर मस्त चूल पेटवली आणि जरा चूल पेटायला टाइम लागला कारण पाऊस आणि थोडीशी चूल ओली झाली होती. तर शेंगदाणे पण टाकलेली मी कढईमध्ये भाजण्यासाठी. तर माझं चाललेलं आहे मसाला काढून घ्यायचा, आणि आपल्याला अगोदर मसाला काढून आणि तो कुटून घ्यायचा आहे.
ऊस नाही टाकू.
तर मसाला काढून घेऊ राहील मी. लसूण घेतला, मिरच्या घेतल्या हिरव्या, थोडेसे जिरे टाकले आणि मीठ टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे, तर शेंगदाणे मी भाजायला टाकलेले आता.
तू नाही टाकू वासराला डब्बा.
तर मम्मीने मस्त भाजी पण निसून घेतली होती आणि मी ती आता स्वच्छ धुवून घेऊ राहिले. तर पाण्याने अगोदर स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर चाळणी घेतलेली आहे. आणि कारण चाळणीमध्ये जर पाणी म्हणजे निताळ ठेवलं ना तर मग भाजीमध्ये अजिबात पाणी नाही राहत. तसं पण घासाची भाजी म्हणजे नंतर आपण जेव्हा फोडणीला टाकणार आहे परतायला तर नंतर त्याला मिठाच पाणी सुटतं, त्यामुळं मग जास्त पाण्याचा वापर आपल्याला म्हणजे भाजीत करायचा नाही राहत, म्हणून निथळून घ्यायची आहे. तर भाजी आपण निथळायला ठेवलेली आहे परातीमध्ये आणि आपण जो मसाला काढून घेतला तो आपल्याला खलबत्त्यामध्ये एकदम बारीक करून घ्यायचा आहे. तर शेंगदाण्याचे पण मी टरकल काढून घेतलेले आणि अगोदर आपल्याला लसूण, मिरच्या आणि जिरे एकदम बारीक करून घ्यायचे. थोडंसं मीठ पण मी त्यात घालून घेणार आहे. तर मिरची थोडीशी आबडधोबड कुटून घेतली. त्यानंतर जे आपले शेंगदाणे ते आपल्याला टाकून घ्यायचे याच्यामध्ये आणि ते पण एकदम मस्त म्हणजे जास्त काही बारीक नाही करायचे, आबडधोबड कुटून घ्यायचे. तर आता मसाला पण एकदम मस्त कुटून घेतला. त्यानंतर आपल्याला भाजी टाकायची आहे शिजायला. तर मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. काय लागतं शंभू तुला? तर तेलामध्ये मस्त जिरे टाकून परतून घेतले आणि जी आपण मिरची कुटून घेतली ती पण चांगली परतवली. त्याच्यानंतर आपल्याला सगळी भाजी निथळलेली होती ती परतून घ्यायची.
तर भाजी मस्त परतवली बघा आपण, आणि आपल्याला वरतून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय, कारण मी मसाल्यातलं मीठ थोडंसं ठेवलेलं होतं. वरतून भाजीवरून टाकलं ना तर मग सगळ्याला भाजीला मीठ पोचत आणि मग चवदार लागते भाजी खायला. सगळी मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची. आणि बघा भाजी आपली किती थोडी म्हणजे झालेली आहे, कारण थोडी परतल्याच नंतर मग भाजी कमी होती. तर परतल्याच नंतर बघा आणि पाच मिनिटांनी मस्त आता शिजून जाईल आपली भाजी. आणि कवळी आहे त्याच्यामुळे जास्त काही टाइम लागणार नाहीये. आणि आपण घासाच्या भाजीला पाणी टाकणार नाहीये, त्यामुळं मसाल्यात आणि त्याला मिठातच आपल्याला भाजी मस्त परतून घ्यायची आहे. तर आपली भाजी मस्त शिजायला टाकलेली आहे, आता थोड्या वेळात होऊन जाईल. आणि मम्मी बसलेल्या आहे तर, कारण आज जरा थकलो, सकाळपासून चाललेलो होतं. आणि काल आम्ही तुम्हाला दाखवलीच व्हिडिओमध्ये की काल आम्ही कालपासून पापड बनवायला सुरुवात केलेली आहे. तर काल केले काही आणि आज पण केलेले, थोडंसं बाकी आहे, आता उद्या होऊन जाईल है ना मम्मी उद्या?
उद्या दिवस आहे.
हा ना मग. आणि पापडाचं कसं बसून काम राहतं, त्याच्यामुळं जरा थोडंसं लवकरच लागलेलं होतं आज. आज बऱ्यापैकी झाले आणि उद्या थोडीशी होऊन जातील मग. तर बघा आपली भाजी मस्त शिजलेली आहे आणि एकदम छान तयार पण झाली आहे. आणि त्याच्यात पाणी काही नाही टाकलं तरी बी एकदम कवळी होती, त्यामुळे मस्त शिजली. आणि मी आता ही उतरून घेणार आहे आणि आपल्याला लगेच मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी बनवून घ्यायची आहे. तर चला मस्त स्वयंपाक झाला, घासाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी पण गरम गरम झालेली आहे आणि सगळेजण बसलेले बघा जेवायला.
तर सगळेजण जेवायला पण बसले आणि मी आता सगळ्यांना वाढून देते मस्त गरम गरम बाजरीच्या भाकरी. शंभू बघ, शंभू तुला भाजी घ्यायची दादा? कुठं टाकू भाजी? तिथं टाकू. हा बस का? सोनपापडी तू पण आली जेवायला?
हा.
चला मग सगळं पवन दादा शेजारी बैस जाय.
साली कांदी.
तर या सगळेजण मस्त गरमागरम घासाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी खायला तर सगळेजण बसलेले. शंभू आणि मी आम्ही दोघे एकत्र. शंभू खायावर. शंभू धर. कस झाली भाजी?
चांगलं.
चांगली झाली का?
हा.
सोनपापडी तू खाल्ली का?
मग
चला आवरा पटापटा घ्या खाऊन मग, आहे का नाही? संध्याकाळी बी मग लई पावसाचं वातावरण तयार होतं आणि एक तर आता कसं थोडं पाऊस यायला सुरुवात झालेली आहे आणि नंतर मग इथं घर म्हणजे वट्ट्यावर लाईटा पण इतकी किडे येते ना, त्याच्यामुळे आम्ही पटकन स्वयंपाक करून घेतला आज. शंभू तुला काय पाहिजे? मिरची नाही, ती भाजी आहे. भाजी भाजी.
मम्मी कस काय आली भाजी?
भाजी चांगली झाली.
मम्मीला दोन चार दिवस भाजी म्हणजे घासाची भाजी खायची होती आणि एका ताईने आपल्याला कमेंट केली तर म्हणलं चला, त्यांनी आपल्याला सांगितलं की घासाची भाजी रेसिपी दाखवा. हो हा खा.
या त्यांना माझी भाजी खायला.
हा मस्त गावरान भाजी आहे. हा पाणी आण घर तुमचं पण. हा तुला बी.
पवन कस काय आली भाजी? छान झाली का?
अहो तुम्ही चला ना जेवायला.
जेवतो मी.
हा ना मग आपण बोलव जेवायला, चला बरं.
शंभू काय झाली?
छान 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 कर. <laughs> हा तुला खायची घाल तुला. तर चला सगळ्यांचे मस्त चाललेले तर जेवण. मम्मी झालं तुमचं? आणि बघा आबा पण बसलेले. आबा तुम्ही लईच मस्त पद्धत हे केली हो.
कस काय?
मग हातावर भरला द्याय ना घास.
बरं आहे आपलं बाहेरला. भाजी एक नंबर झाली पण.
चांगली झाली का?
मस्त आली.
बरं आहे बरं आहे. मग काय पाहून दादा भाजी भाकर घ्या बरं, तुम्हाला पोटभर जेवा. अ बाई काय तेव्हा शंभूना पण तस घेतला तेव्हा. मम्मी शंभूना आबासारखं जेवायला घेतलं तेव्हा. अरे बापरे सगळे तसे खाऊ राहिले काय आज मस्त. हा तुझं छान छान बरं का. चला तर या सगळेजण मस्त बाजरीची भाकर गरमागरम आणि घासाची भाजी खायला. तर म्हणजे पावसाळा सुरू झाला आणि पावसाळ्या दिवसात भाजी तेच खायला एकदम भारी वाटतं. आणि आता इथून पुढं तर भाज्या म्हणजे येणारच, आता पाऊस चालू झाला त्याच्यानंतर मग पाथरीची भाजी, घासाची, मेथीची हे सगळ्या चालूच होईल. तर त्या भाज्या खायला एक आनंद वेगळाच असतो. तर चला आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि घासाची भाजी कशी झाली ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.